नमस्कार, मी विलास आव्हाड. आपण पाहता AV9 Express. मित्रांनो, राजकारण असो की समाजकारण, या दोन्ही गोष्टीमध्ये अनेक गोष्टी, नियम आणि वस्तुता, महिलांप्रती आदर, समाजामध्ये वागताना या सगळ्या गोष्टींचा विचार करून किंवा काही गोष्टी बोलायच्या असतील, ज्या गोष्टी नाही बोलायच्या त्या नाही बोलल्या पाहिजे आणि ज्या गोष्टी बोलायच्या असतात त्या अगदी विचारपूर्वक बोलल्या पाहिजे. त्याचा सार्वजनिक जीवनामध्ये काम करणाऱ्या लोकांच्या प्रती विश्वास वाढतो किंवा अशा प्रकारचे विधानं जर कुणी जाणून बुजून वारंवार देत असेल तर त्या गोष्टीचा विचारसुद्धा लोकांनी, समाजाने केला पाहिजे. अशा प्रकारचे जे काही वायफळ आणि निव्वळ महिलांना टार्गेट करण्यासाठी, कोणाचं तरी चारित्र्य हनन करण्यासाठी जे काही विधानं देण्याचं कायम प्रयत्न जे उबाठा सेनेचे प्रवक्ते, विश्व प्रवक्ते, खरं तर त्यांना सगळ्या जगाचं ज्ञान असतं, ते सर्व ज्ञानी आहे असे खासदार, राज्यसभेचे खासदार लोकांच्या मतांवर निवडून गेलेले, कधी खाली लोकसभा म्हणा किंवा विधानसभा म्हणा, लोकांच्या पब्लिकच्या मतांवर कधी निवडून गेले नाही किंवा कधी ग्रामपंचायत लढवली नाही, कुठं नगरसेवकाचं मतदान पण पाहिलं नाही, फक्त मागच्या दाराने आणि घरात बसून आणि शेजारी मातोश्रीच्या गप्पा, मग या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर अशा लोकांचं समाजामध्ये किती स्थान आहे आणि या लोकांमुळं समाजाचं, पक्षाचं आणि महिलांप्रती असलेलं यांचं सगळं जे काही वागणे, याच्यामधून लोक काय संदेश घेतात. आता कधीतरी तुम्ही तुमच्या पक्ष, तुमच्या पक्षाबरोबर असलेलं महिला किंवा अनेक दुसऱ्या पक्षांमध्ये असलेल्या महिला, मग तुम्ही दुसऱ्या महिलांबद्दल तुमचा हेतू काय, तुमचा पाहण्याचा दृष्टिकोन काय? कधीतरी महाविकास आघाडीचं सरकार असताना या अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी एक हट्ट केला होता की आम्ही हनुमान चालिसा मातोश्रीच्या बाहेर येऊन बोलणार आहे. असं काही त्यामध्ये खूप काही वादग्रस्त नव्हतं, तरी पण मुंबईमध्ये नवनीत राणा आणि त्यांचे पती दोघं त्यांच्या घरामध्ये असताना महाविकास आघाडीच्या सरकारच्या वेळेस महाविकास आघाडीच्या सरकारने यांना 15 दिवस न्यायालयीन कोठडी दिली. जवळजवळ 15 दिवस हे जेलमध्ये राहिले आणि त्या बाईला म्हणजे त्या खासदार नवनीत राणांना अक्षरशः जेलमध्ये सुद्धा अनेक प्रकारच्या अडचणींचा सामना संजय राऊतमुळं करावा लागला. संजय राऊतांनी अनेक त्रास पण तिथं त्यांना देण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या आणि आज जेव्हा संजय राऊत कुठंतरी प्रचाराला जातात ते आणि प्रचार काय मुद्द्यावर आहे यांचा बघा.
ही लढाई बळवंत वानखडे आणि ती नाची जी आहे कोणी तिच्याशी नाही आहे, डान्सरशी नाही आहे, बबलीशी नाही आहे. ही लढाई मोदी विरुद्ध महाराष्ट्र आहे, लक्षात घ्या. तुम्हाला बाई खुणावेल, ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका.
तेव्हा अशी भाषा कुठल्या तरी महिलेबद्दल वापरायची. आता तुमच्याकडं प्रचाराची कुठं काही पक्षीय काही या सगळ्या गोष्टी बोलल्या पाहिजे. प्रचार करताना तुम्ही पक्षाचे ध्येय धोरणं, पक्ष काय करणार आहे, तुमचा उमेदवार कुठल्या लोकांना काय सोयी देणार आहे, या सगळ्या गोष्टी बाजूला. आता समोरच्या उमेदवार बोलायचं तर मग ती नटी आहे, ती नाची आहे, ती पडद्यावरची अभिनेत्री आहे, अजून जे नाही काही ते बोलायचं. मग ती तुम्हाला डोळे मारील, ती तुम्हाला हाक मारील, ती प्रेमाने बोलवील, ती तुम्हाला खुणा करील. म्हणजे अगदी इतक्या खालच्या थरेचं इतकं नीच एखाद्या महिलांप्रती किंवा महिलेंच्या बाबतीत इतकं घाणेरडं जे काही बोलायचं आणि मग तिथं असलेले लोक खुशाल नालायकासारखे अगदी दात काढतात ते.
तुमची आई बहीण असू शकते. संजय राऊत आज नवनीत राणाला बोललाय, उद्या अजून कोणाला बोलू शकतात. इतकं नीच आणि असे हे जे विधानं खरं तर संजय राऊतांनी आपल्या घरामध्ये आपल्या बायकोला, आपल्या मुलींना, आपल्या आईला हे विधानं ऐकवायला पाहिजे. या अशा प्रकारच्या विधानातून नेमकं संजय राऊतांना काय मिळतं? महाराष्ट्राची संस्कृती म्हणायचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, जय भवानी जय शिवाजी करायचं, मा जिजाऊ साहेबांचं नाव घ्यायचं, छत्रपतींचा महाराष्ट्र म्हणायचं, ही संस्कृती, शाहू फुले आंबेडकर यांचं नाव घ्यायचं, माता रमाईचं नाव घ्यायचं, सावित्रीबाई फुलेंचं नाव घ्यायचं आणि एखाद्या महिलेला वारंवार टार्गेट करायचं, तिला बंटी बबलीसारखे शब्द वापरायचे, तिला नाची म्हणायचं, तिला नटी म्हणायचं. आज सार्वजनिक जीवनामध्ये येऊन नवनीत राणांना बरेच दिवस झाले, त्या एक सन्माननीय सदस्य संसदेच्या, खासदार आहे, परत भारतीय जनता पार्टीने त्यांना तिकीट दिले आणि तुम्ही बाकी त्यांना वारंवार अशा पद्धतीचं टार्गेट करून महिलांच्या मध्ये कुठला संदेश द्यायचा आहे? पाठीमागे एकदा ज्या काही कंगना राणावत, या कंगना राणावतच्या बाबतीत सुद्धा संजय राऊत घाणेरडं बोलणार, हरामखोर सारखी भाषा वापरायची. कंगना राणावतचं घर पण या महाविकास आघाडीच्या सरकारने पाडलं, अक्षरशः महानगरपालिकेला दंड कोर्टाने ठोठावलाय. या अशा मूर्खपणामुळं टॅक्स पेयरचे पैसे वाया जातात. ते तुम्ही तुमच्या खुन्नशी काढण्यासाठी महानगरपालिकेचे कोट्यावधी रुपये घालवणार. या अशा लोकांना खरं तर न्यायालयाने दंडित केलं पाहिजे. हे कोणाची आबरू, कोणाचे धिंडवडे काढणार, कोणाची इज्जत खेचणार, यांना कुठलं लायसन आहे? वरून निर्लज्जासारखं मीटिंगमध्ये जयंत पाटलांना बरोबर घेऊन त्या गोष्टीचं समर्थन करतात ते की नटीला नटी नाही म्हणायचं मग काय म्हणायचं, अमक्याला अमकं नाही म्हणायचं मग काय म्हणायचं, ती डान्सर आहे, ती नाचणारी आहे, मग तिला नाची म्हणायचं.
पुरुषी अहंकार इतका सातव्या आसमानावर या लोकांचा गेलाय की यांचं अक्षरशः वाटोळं झालं, यांचा पक्ष आता राहिला नाही. या लोकांना अक्षरशः आता तोंड काढायला सुद्धा जागा राहिली नाही. आणि काहीतरी माकडासारखं बोलायचं, वेगळं वेगळं काहीतरी विनाकारण वाद निर्माण होतील, विनाकारण फक्त आपल्या गोष्टीवर महाराष्ट्रामध्ये कशी चर्चा घडवून आणायची. आपण टीव्हीमध्ये आता कमी पडलोय, मग वेगळ्या काहीतरी वादग्रस्त विधानाची चर्चा करून आपण माध्यमांमध्ये यायचं, अशा प्रकारचा प्रयत्न संजय राऊतांचा असतो. पण यामधून महिलांच्या प्रती उबाठा सेना असेल, उबाठा प्रमुख असतील किंवा हे शतमूर्ख संजय राऊत असतील, यांचा दृष्टिकोन अतिशय खालचा आहे, निंदनीय आहे. या लोकांना महिलांप्रती असलेलं प्रेम हे अतिशय ढोंगी आहे. हे फक्त महिलांचा वापर करून घेतात आणि वेगळ्या कुठल्या पक्षात असलेल्या महिला काय यांच्या दुश्मन आहेत का? कुठल्याही महिलेला तुम्ही शिव्या देणार, काहीही बोलणार. संजय राऊतांचे किती रेकॉर्डेड कॅसेट आहे, किती टेप आहे, अनेक संजय राऊतांचे वक्तव्य आपण चालवू शकतो, पण इच्छा नाही. इतक्या खालच्या प्रकारे बयान, खालच्या प्रकारे वक्तव्य संजय राऊतांनी दिलेले. खरं तर संजय राऊतांची पंतप्रधानांवर बोलण्याची सुद्धा लायकी आहेत का? हे महाराष्ट्राची नरेंद्र मोदींची लढाई आहे. महाराष्ट्राची नरेंद्र मोदींची लढाई कसली लढाई आहे? तुम्ही काय महाराष्ट्र आहे का? संजय राऊत आणि उद्धव ठाकरे म्हणजे महाराष्ट्र आहे का? उचलायची जीभ आणि लावायची टाळूला. लोक बघतील, महाराष्ट्र बघेल, महाराष्ट्रातली जनता बघेल. तुम्ही घरकोंबड्या आणि घरात बसायचं आणि लोकांच्या आया बहिणींना शिव्या घालायच्या, हे कोणी आता सभ्य माणसं सहन करत नाही. आपल्याला असं वाटतंय की आपण बाळासाहेबांची शिवसेना तुमची नाही, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही आणि तुम्ही म्हणजे मुंबई पण नाही आणि तुम्ही म्हणजे शिवसेना पण नाही. तुमची शिवसेना ही ढोंगी आणि नकली शिवसेना आहे, बाळासाहेबांची शिवसेना नाही आहे. बाळासाहेबांची शिवसेना एकनाथ शिंदेकडे. उगाच आपलं बोलायचं का मी संसदीय भाषा बोलतोय, मी अमका आहे, मी पत्रकार आहे, मी संपादक आहे, मी राज्यसभेचा खासदार आहे.
कशाला आहे? लोकांच्या आया बहिण्या रस्त्यावर पडल्या, तुम्ही लोकांच्या बहिणींना, लोकांच्या बायकांना शिव्या घालणार, तुम्हाला लायसन दिले संसदेने दिले, तुम्ही ठाकरी भाषेत बोलणार, बाळासाहेब ठाकरे तुम्ही. लाज नाही, लज्जा नाही, काही पण लोकांच्या आया बहिणींच्या बाबतीत बोलायचं. ही भाषा खरं तर न्यायालयाने पण सुमोटो अशा या गोष्टीमध्ये संजय राऊतांना दंडित केलं पाहिजे. हा माणूस वारंवार अनेक महिलांच्या बाबतीत घाणेरडं बोलतो आणि खुशाल लोक दात काढतात, टाळ्या वाजवतात. कोणाच्याही बाबतीत काही बोलायचं. शिवसेनेमध्ये किंवा यांच्या उबाठा सेनेमध्ये कोणी कलाकार असतील, नट्या असतील किंवा अभिनेत्री असतील, यांना संजय राऊत असंच बोलतात का? आदेश बांदेकरच्या पत्नी त्या पण कधी कधी स्टेजवर नाचतात, अभिनय करतात. मग आदेश बांदेकरच्या बायकोला पण हे नाची म्हणणार का? ती पण खुणा होते का कोणाला? ती कोणाला डोळा मारते का? या बाबतीत सुद्धा कधीतरी लाज वाटली पाहिजे की आपण काय बोलतोय, किती घाणेरडं बोलतोय आणि का बोलतोय. आपली आता बाकीच्या गोष्टीवर बोलायची आपली काही राहिलेली नाही. फक्त आपल्याला घाणेरडं बोलून मतं मिळवायचे अशी परिस्थिती शिवसेनेची, उद्धव ठाकरेंच्या या उबाठा सेनेची आहे. तेव्हा सभ्य समाजामध्ये अशा प्रकारच्या वक्तव्यांना, अशा प्रकारच्या नीच नालायक भाषेला काही काडीची किंमत नाही. लोक ह्या गोष्टीचा नक्कीच जबाब देतील आणि त्याचा परिणाम या उबाठा सेनेवर राहील. जी काही शिल्लक आहे ती पण शिल्लक महाराष्ट्रामध्ये उबाठा सेना राहील की नाही याच्यावर फार मोठं प्रश्नचिन्ह आहे. हेच आपल्याला स्पष्ट करायचं होतं. तूर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.